नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडे हिंदी बोलण्याचे ट्राय करतो. Welcome back to my YouTube channel. So guys, आज के इस वीडियो में हम मिनी ब्लॉग कैसे बनाया जाता है ये आज के इस वीडियो के माध्यम से हम आगे देखने वाले हैं. तर कृपया करून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी छोटासा ट्राय केलेला आहे मिनी ब्लॉग बनवण्याचा आणि तो एडिटिंगसुद्धा केलेला आहे. तुम्हाला तो मिनी ब्लॉग आता या लगेच तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटेल आणि तसा प्रकारचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा क्रिएट करायचा आहे, कशा त्या ठिकाणी क्लिप्स ॲड करायचे आहे व्ही एनमध्ये, ॲप्लिकेशन एडिटिंग जो ॲप्लिकेशन आहे व्ही एन ॲप्लिकेशन एडिटिंग कसं त्या ठिकाणी एडिट करायचं आहे, कसा त्या ठिकाणी व्हॉईस टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी आपला एक ग्रेट असा मिनी ब्लॉग त्या ठिकाणी तयार होतो. तर अगोदर तुम्ही हा मिनी ब्लॉग बघा. आज सकाळी सकाळी उठायला खूप उशीर झाला आणि बघतो तर काय एवढा उशीर झाला, आठ वाजले. बाहेर खिडकी उघडतो तर बघतो बापरे, सूर्य पण आलेला होता बाहेर आणि मी अजून झोपलेलोच. आणि काम तर माझी वाट बघत होतं. चार भोत कापूस मला त्या ठिकाणी लावला होता. फ्रीज उघडलं, फ्रीजमध्ये दूध वाट बघत होतं, दूध घेतलं, आईकडे चाललो. आई बघतो तर काय, आई चहा पित होती ना सकाळी सकाळी, आईचं चाललं चहा वगैरे पिणं आणि मला खोकल्याचं औषध खायचं होतं, म्हणजे मला ऊस खायचा होता, पण अगोदर मला आंघोळ पण करणं गरजेचं होतं. त्याचबरोबर इस्रो म्हणजे माझा भाऊ दात घासत होता, मी दंतकांती घेतलं आणि सण सण थोडेसे दात घासून घेतले आणि लगेच तोंड धुवून लगेच आपले आटपून टेरेसवरती आलो आणि काही फोटो कॅप्चर केले. त्यातला हा फोटो तर काय भाई गजबचा ना, डायरेक्ट आंधळाच झालो मी. निश्चितच तुम्हाला चांगला वाटला असेल हा मिनी ब्लॉग. मिनी ब्लॉग चांगला वाटला तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला तुम्हाला नेतो मी डायरेक्टली मोबाईलच्या स्क्रीनवरती, जेणेकरून तुम्हाला एकदम परफेक्ट कशा प्रकारे तो मिनी ब्लॉग बनवला जाईल ते मी तुम्हाला सांगतोय. आपण आलेलो आहे मोबाईलच्या स्क्रीनवरती. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती प्ले स्टोअरवरती जाऊन ह्या ठिकाणी व्ही एन नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. तर आपण ह्या ठिकाणी ऑलरेडी डाउनलोड करून घेतलेलं आहे. मी याला डायरेक्टली काय करतो, ओपन करतो. ओपन केल्यानंतर साईडला तुम्हाला दिसत आहे ब्ल्यू कलरचं प्लस आयकन, तर ह्या प्लस आयकनवरती क्लिक करायचं आहे. मी एकदम सोप्या स्टेपनं सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी कुठेच डिफिकल्टी होऊ नये म्हणून. त्यानंतर बघा या ठिकाणी न्यू प्रोजेक्ट दिसत आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं, म्हणजे कैचीवरती काय करायचं, टच करायचं आहे. केल्यानंतर सेव्ह बटन खाली दिसत तुम्हाला ग्रीन कलरचं, ब्ल्यू कलरचं, हे सेव्ह बटनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी मी सेव्ह बटनवरती क्लिक केलं. आता मी ह्या ठिकाणी आलेलो आहे गॅलरीमध्ये. तर मी ते काय करणार आहे, माझे जेवढे काही छोटे छोटे क्लिप्स मी घेतलेले आहे, ऑलरेडी बनवलेले आहे मिनी ब्लॉगसाठी, तर त्या मी काय करेन ह्या ठिकाणी ॲड करून घेतो. सर्वप्रथम या ठिकाणी माझ्या दहा बारा क्लिप असेल त्या ठिकाणी मी पूर्णतः ॲड करून घेतो. बघा या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे दोन तीन चार, मला जेवढे काही क्लिपची गरज आहे ना मी ते सगळ्या क्लिप्स या ठिकाणी ॲड करून घेतो. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याला फोटोची पण गरज आहे, कारण की आपण त्याच्यात फोटोसुद्धा ॲड केलेले आहे मिनी ब्लॉगसाठी. जवळपास आपण तेरा क्लिप या ठिकाणी ॲड केलेले आहे.
बघा या ठिकाणी तर बघा ह्या ठिकाणी मी ऑलरेडी ह्या ठिकाणी आता व्हॉइस ओव्हर करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याचा मी थोडा आवाज वाढवतो जेणेकरून तुम्हाला कळेल की मी खरंच व्हॉइस ओव्हर केलेला आहे. मी सध्या ऑफ केला त्याचा आवाज. तर बघा ह्या ठिकाणी थोडा मी व्हॉल्यूम वाढवतो. बघा स्टार्ट केलेलं आहे मी या ठिकाणी आणि बघतो तर काय एवढा उशीर झाला, आठ वाजले. बाहेर खिडकी उघडतो तर बघतो बापरे सूर्य पण आलेला होता बाहेर आणि मी अजून झोपलेलोच आणि काम तर माझी वाट बघत होतं. चार बोत कापूस मला त्या ठिकाणी लावणं होता. फ्रीज उघडलं, फ्रीजमध्ये दूध वाट बघत होतं. बघा अशा प्रकारे मी ह्या ठिकाणी एडिटिंग केलेली आहे सगळ्या पार्टची आणि हा झालेला आहे आपला आजचा छोटासा mini Vlog.
हा काय भाई गजबचा ना, डायरेक्ट आंधळाच झाला.
बघू शकता बघा या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला mini Vlog क्रिएट करायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही बघितलं आत्ता mini Vlog कसा क्रिएट केला जातो, तशाच प्रकारे मी सुद्धा mini Vlog म्हणजे माझाच mini Vlog मी तुम्हाला क्रिएट करून दाखवलेला आहे आणि माझा पहिलाच mini Vlog होता आणि तुम्हाला पण खूप सारे शिकण्यास त्या ठिकाणाहून मिळाले असेल. तशाच प्रकारे तुम्ही डेली mini Vlog त्या ठिकाणी बनवायचे आणि यूट्यूबवरती शॉर्ट स्पीडमध्ये अपलोड करायचे आणि इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती सुद्धा तुम्ही mini Vlog अपलोड करू शकता आणि त्या ठिकाणी भरभरून तुम्हाला व्ह्यूज असे त्या ठिकाणी येतील. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छानशी एक कमेंट करा. मी त्याचं नक्कीच तुमचं उत्तर त्या ठिकाणी देईल. धन्यवाद.